अंबरनाथ तालुक्यातील मलंगगडावर जाण्यासाठी देशातील सर्वात मोठ्या फ्युनिक्युलर रोपवेचं काम मागील काही वर्षांपासून रखडलं होतं. मात्र आता हे काम अंतिम टप्प्यात आलं असून या कामाची पाहणी आमदार किसन कथोरे यांनी केली आहे. दोन हजार चारमध्ये अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात आमदार किसन कथोरे यांनी फ्युनिक्युलर रोपवे उभारण्याचा प्रस्ताव तयार केला होता. मात्र मतदारसंघाचं विभाजन झाल्यानंतर आमदार किसन कथोरे मुरबाड विधानसभेत आले. त्यामुळे या प्रकल्पाकडे शासनाचं दुर्लक्ष झालं होतं. मात्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी या प्रकल्पाकडे लक्ष देत पुन्हा नव्या ठेकेदाराची नेमणूक करून कामाला गती दिली. अखेर आता या रोपवेचं काम पूर्णत्वास आलं आहे. काम नव्वद टक्के पूर्ण झालं असून ट्रॉली चाचणी देखील पार पडली आहे. आमदार किसन कथोरे यांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नामुळे हा रोपवे खऱ्या अर्थाने गतिमान होणार आहे. Supreme Suyog rope private limited या कंपनीला हा प्रकल्प बीओटी तत्वावर देण्यात आला आहे. आमदार किसन कथोरे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन फ्युनिक्युलर रोपवेमध्ये बसून पाहणी केली. लवकरच हा प्रकल्प सुरू होणार असल्याची माहिती आमदार किसन कथोरे आणि सुप्रीमो सुयोग कंपनीचे मॅनेजमेंट डायरेक्टर शिवशंकर लातुरे यांनी दिली आहे.
आज खऱ्या अर्थाने जवळजवळ वीस वर्षाचं स्वप्न पूर्ण होत आहे. दोन हजार चारला हा प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू केले, सातला त्याचं काम सुरू झालं आणि आता तेवीसला ते काम पूर्णत्वाच्या मार्गावर आलं आहे. आज ट्रायल घेताना मनातलं स्वप्न होतं की जर दर्शनाला वर जाणार असेल मी तर फक्त फ्युनिक्युलरमधूनच जाईन. भूमिपूजनाच्या दिवशी मी घोषणा केली होती आणि खऱ्या अर्थाने आज ते काम पूर्ण होऊन त्याला दिशा मिळते याचा मनापासून आनंद वाटतो. खरं म्हणजे मध्ये काम जे बंद पडलं त्यानंतर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, त्याचबरोबर या भागातले खासदार श्रीकांत शिंदे आणि पी डब्ल्यू डी मंत्री श्री आपले रवींद्र चव्हाण यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं आणि रखडलेला प्रकल्प आपल्या या कंपनीचे मालक लातुरे साहेब यांनी त्याला दिशा दिली, त्यांच्यावर आग्रह केला, कारण फ्युनिक्युलरचं काम त्यांनी वणीचं खूप चांगलं केलं आहे आणि चांगला अनुभव त्यांना असल्यामुळं पहिली एजन्सी रद्द करून या नवीन एजन्सीला काम दिल्यामुळं आता त्याला गती मिळाली. एक महिन्यामध्ये ही पूर्णत्वास काम जाईल, ट्रायल त्याचं होईल आणि लोकांसाठी खुल्या पद्धतीने ही फ्युनिक्युलर चालू होईल आणि मनातलं स्वप्न जनतेच्यासुद्धा आज पूर्ण होतं याचा आनंद सर्वस्वी आम्हाला सगळ्यांना आहे.
सर्वप्रथम मी ह्या प्रकल्पाची आपल्याला लेंथ सांगू इच्छितो. बाराशे मीटर साधारण लेंथ आहे. दोन कोच असणार आहे. दोन कोचमध्ये पन्नास आणि पन्नास ताशी हजार पॅसेंजर खालीवर होतील. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या सेफ्टी अरेंजमेंट्स केलेले आहेत. हा सर्व प्रोजेक्ट हाँगकाँग कोडच्या आधारे केलेला आहे. आमदार कथोरे साहेबांनी यामधल्या ज्या ज्या अडचणी होत्या, फॉरेस्ट डिपार्टमेंट असो, इको सेन्सिटिव्ह झोन असो, लँडचा असो, रस्त्याचा मार्ग असो, वेळोवेळी या प्रकल्पासाठी मदत केलेली असल्यामुळं हा देशातला आणि एशियामधला दुसरा लॉंगेस्ट रूट आहे. याच्यात कर्व्ज आहेत, अँगल वीस ते बावीस डिग्रीचा आहे आणि सर्व प्रकारचे सेफ्टी मेजर्स घेऊन हाँगकाँग कोडनुसार हा प्रोजेक्ट एक महिन्याच्या आत चाचण्या पूर्ण करून माननीय मुख्यमंत्री महोदय, म पी डब्ल्यू डी मंत्री यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा लवकरात लवकर आम्ही पार करण्याचा मनोदय व्यक्त करतो. Thank you very much.
sir, किती Coaches एकाच वेळेस आणि भाविक किती वेळेस जा किती संख्येनं जाऊ शकतात?
मी सांगितलं ना आपल्याला, दोन कोचेस आहेत, हजार पॅसेंजर एक तासाला खाली वर जातील. सकाळी सहाला ही ट्रेन चालू होईल, रात्री दहापर्यंत ही चालू असेल.
या प्रकल्पाला खर्च किती आला आणि तिकीट किती असणार आहे?
हा आता या प्रकल्पाचा खर्च मी आपल्याला सांगितलेला आहे की दोनशे करोडच्या आसपास झालेला आहे. तिकिटाचे दर आतापर्यंत आम्ही जे गव्हर्नमेंटचा जी आर निघालेला आहे त्याला नवीन मागणी करत आहोत. त्याच्यानुसार मुख्यमंत्र्याशी आणि पी डब्ल्यू डीला हे पायाभूत सुविधाकडं कॅबिनेटची मंजुरी आहे. साहेबांनी जसं सांगितलं की माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुखनी याला मंजुरी दिलेली आहे. राज्यपालांचे जी आर निघालेले, त्याची पूर्ण प्रोसिजर करून पुढचे रेट सांगण्यात येतील.
यावेळी आमदार किसन कथोरे, माजी नगरसेवक किरण भोईर, प्रसिद्धी प्रमुख मिलिंद धरवाडकर, उद्योजक उत्तम विशे, सुप्रीम सुयोग कंपनीचे शिवशंकर लातुरे, समाजसेवक योगेश भोईर यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. अजय जोशी, Rajyamajha News, Ambernath.